जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे स्थानिक आमदार, खासदार आणि कॉन्ट्रॅक्टर यांची फलकं लावा. कोल्हापूरकर जर माधुरी हत्तीणसाठी एवढं करत असतील तर आपण तर आपल्या जीवासाठी हे केलंच पाहिजे. पक्षासाठी नाही तर कोकणवासियांसाठी आपण पुढे येऊयात. आता रडायचं नाही आणि लढायचं तर बिलकुलच नाही, कारण आता रिमोट आपल्या हातात आहे. नमस्कार मंडळी, थोड्याच दिवसात गणपतींचं आगमन होणार आहे. गणपती म्हटलं की कोकणवासियांचा आवडता सण. गौरी गणपतीसाठी सर्व कोकणवासी आपल्या कुटुंबासह कोकणात आपल्या घरी जातात. तिथे खूप मज्जा करतात. पण घरी जाताना त्यांना एक त्रास सहन करावा लागतो. तो त्रास आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. नेहमीप्रमाणे दरवर्षी रस्त्यांना पडलेले खड्डे. मित्रांनो, या खड्ड्यांमुळेच कित्येक ॲक्सिडेंट होतात, कित्येक लोकांची शारीरिक अवस्था बिघडते. या खड्ड्यांमुळे आपल्याला होणाऱ्या त्रासाचा आपण दरवर्षी निषेध करतच असतो. पण हा निषेध काय कामाचा? तेवढ्यापुरता आपण निषेध करतो आणि नंतर विसरून जातो. फक्त आपलं रडगाणं आपण रडत असतो की खड्डे पडलेत, राजकारणी लोक काही करत नाही, आपला नेहमी Mumbai Goa highway हा असाच असतो. पण मित्रांनो, आपण काहीतरी करू शकतो. काहीतरी करू शकतोपेक्षा आपण काहीतरी केलंच पाहिजे. यांना धडा शिकवलाच पाहिजे. कोकणची माणसं साधीभोळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. पण हेच शहाळं आपण जर त्यांच्या डोक्यात टाकलं तर त्यांना लक्षात येईल, Kokani maanus जेवढा साधा आहे, सरळ आहे, तेवढा तो डोक्याने हुशारसुद्धा आहे. पण ही आपली हुशारी आता आपल्याला दाखवावीच लागेल. मित्रांनो, शहाळं डोक्यात घालायचा म्हणजे खरोखरच मारायचा असं नाही आहे. याचा अर्थ असा आहे की शहाळ्याचं पाणी जेवढं थंड असतं तेवढ्या थंड डोक्याने आपण विचार करायचा. जे दरवर्षी आपल्याला इलेक्शनच्या टायमिंगला आश्वासने देतात त्यांनाच या खड्ड्यात आपण घालायचं आणि आपण केलेल्या कृतीने यांचं डोकं भणभणायला पाहिजे. त्यांना लक्षात आलं पाहिजे की Kokani maanus किती महत्त्वाकांक्षी आहे. एकदा जे ठरवलं ते करतोच करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच घडलेली एक घटना पहा. माधुरी हत्तीण. माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये नेलं, त्यामुळे कोल्हापूरकरांनी एवढं मोठं आंदोलन उभं केलंय की त्याची दखल सर्व देशाला घ्यायला लागली आहे. आपणही तसंच केलं तर? हे वनतारा मुकेश अंबानींचं आहे. मग कोल्हापूरकरांनी काय युक्ती केली? त्यांनी जिओचे सिम बंद केले, काही सिम पोर्ट केले आणि मुकेश अंबानींना दाखवून दिलं पैसाच सर्व काही नसतं. सेम तसंच मित्रांनो, आपल्यालाही असा पवित्रा घ्यावा लागेल की राजकारण्यांपर्यंत याची झळ पोचली पाहिजे. आपण आपल्या राजकारण्यांना, ज्यांनी आपल्याला फ्रीच्या ST सेवा दिल्यात, त्या आपल्याला नको आहेत हे त्यांना सांगायला पाहिजे. ते देण्यापेक्षा आपले रस्ते सुधारा. ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे निकृष्ट दर्जाचे जे रस्ते बनवले आहेत ते चांगले बनवण्याकडे कल द्या. मित्रांनो, कोल्हापूरकर जर माधुरी हत्तींसाठी एवढं करत असतील तर आपण तर आपल्या जीवासाठी हे केलंच पाहिजे.
आपल्या राजकारण्यांना हे कळलं पाहिजे की लोक आता वैतागलीत, नेहमीच्या खड्ड्याने त्रासून गेलीत आणि आता एक वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. हे या राजकारणापर्यंत पोचलं पाहिजे. गणपतीसाठी आपण एवढा खर्च करतो, मग गावी जाण्यासाठी थोडेफार पैसे खर्च करून आपण आपल्या स्वखर्चाने ST book करून जाऊयात. पण या राजकारण्यांनी दिलेली ST नको, असा काहीतरी पवित्रा आपण घेतला पाहिजे, तर या राजकारण्यांना धडा मिळेल. जिथे जिथे खड्डे असतील तिथे तिथे स्थानिक आमदार, खासदार आणि कॉन्ट्रॅक्टर यांची फलकं लावा. लोकांना कळू द्या की यांच्यामुळे हे रस्ते होत नाही आहेत. सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेते यासाठी कधी आंदोलन करणार नाहीत, पण इलेक्शन आले की कोट्यवधी रुपये खर्च करतील. सर्वपक्षीय राजकीय नेते इलेक्शनच्या वेळेला कोट्यवधी रुपये खर्च करतील, पण जेव्हा खरोखरच खरोखरच माणसांना गरज असते तेव्हा त्या गरजेकडे ते लक्ष देणार नाहीत. म्हणून यांना धडा शिकवणं हे गरजेचं आहे. कित्येक वर्ष झाली पण रोड काही होत नाही आहे आणि आपले कोकणातले आमदार, खासदार याकडे का लक्ष देत नाही आहेत? फक्त यांना मतांचीच गरज आहे का? मग ठीक आहे, येत्या मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनला आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आम्ही त्या पक्षाला निवडू जो पक्ष सत्तेत नाही किंवा विरोधी पक्षात नाही आहे, अशा पक्षाला आम्ही निवडून देऊ. मित्रांनो, आपण एकजूट होऊन हे करणं गरजेचं आहे. नाही केलं तर दरवर्षीप्रमाणे तीच अवस्था आपली राहणार आहे. दरवर्षी खड्ड्यातून जा, कंबरडं मोडून घ्या, हे असंच होणार आहे. पण आपण जर यांचं कंबरडं एकदा मोडलं तर हे आयुष्यभर लक्षात ठेवतील. म्हणूनच येत्या मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनला कोणत्याही पक्षाला म्हणजेच सत्ताधारी, विरोधक यांना न निवडता जो पक्ष सत्तेत नाही, जे अपक्ष आहेत यांना निवडून द्या आणि दाखवून द्या कोकणी माणसाची ताकद. कोकणातील प्रत्येक माणसाने आपापला पक्ष विसरून या खड्ड्यांविरोधात आंदोलन उभं केलं पाहिजे आणि सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. पहिल्यांदा तर सर्व फ्रीमध्ये मिळालेल्या STचा बायकॉट केला पाहिजे आणि दुसरं म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये यांना धडा शिकवला पाहिजे. मित्रांनो, सर्व काही शक्य आहे, पण त्यासाठी आपली एकी हवी आहे. जशी कोल्हापूरकरांनी हत्तीणीसाठी दाखवली तशीच आपण आपल्या जीवनासाठी दाखवूया. आपण सर्व आपापले पक्ष विसरून जाऊया. पक्षासाठी नाही तर कोकणवासियांसाठी आपण पुढे येऊयात. पक्ष म्हणाल तर पक्षासाठी आपण सर्व काही करतच आलो आहोत. आपल्या भावकीबरोबर भांडणं केलेली आहेत, आपल्या नातेवाईकांबरोबर भांडणं केलेली आहेत, सर्व काही पक्षासाठी केलंय. पण मग आपल्याला मिळतंय काय? तर हे खड्डे. मग आपण यांना आता खड्ड्यात घालूया. आता ही वेळ आलेली आहे की आपण जागरूक होण्याची, एक होण्याची. आपण सर्व एक झालो तर हे रस्ते निकृष्ट दर्जाचे न बनता चांगल्या दर्जाचे बनतील, पण त्यासाठी आपली एकी हवी आहे. कोकणवासियांनो, एकत्र या आणि आपला खड्ड्यांविरोधात आंदोलन उभं करा. पक्ष विसरा मित्रांनो आणि सर्वांनी एकत्र या.
आता जाताना आपण यांना खड्डे नाही दाखवायचे, तर यांचं मुंबई महापालिकेतलं भविष्य दाखवायचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र या, ST boycott करा, स्वखर्चाने ST book करून कोकणात जा आणि राजकारण्यांना सांगा की तुम्ही वाईट नाही आहात, पण तुम्ही नेमलेले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते काम नीट नाही करत, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला विरोध करावा लागतोय आणि यावेळी विरोध कडवा असेल हेही त्यांना दाखवून द्या, तरच त्यांचा माज उतरेल. नाहीतर मग आहे तेच खड्ड्यातून जा. मग कोणी रडू नका की खड्ड्यातून आम्हाला जावं लागतंय, हे राजकारणी काय करतात, हे राजकारणी काय करतात यापेक्षा आपण काय करू शकतो हे यांना दाखवण्याची आता वेळ आलेली आहे. निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर्सना हे सरकार ब्लॅकलिस्टेड का करत नाही हे एक पडलेलं कोडच आहे. सामान्य लोकांनी साधं वीज बिल भरलं नाही तर त्याची लगेच लाईट कापली जाते आणि हे निकृष्ट दर्जाचं रोडचं काम करणारे कॉन्ट्रॅक्टर्स यांना का नाही शिक्षा होत? यांना ही शिक्षा झालीच पाहिजे. खड्डे हे का पडतात, निकृष्ट दर्जाचं काम का करतात याची सरकारकडून विचारणा झालीच पाहिजे. नुसती विचारणा नको तर कायदेशीर कारवाईही झालीच पाहिजे. असो, या गोष्टी होतच असतील, पण आता आपण यांना धडा शिकवला पाहिजे. मग या गोष्टी जास्त प्रखरतेने बघितल्या जातील. मित्रांनो, सगळ्यांनी एकत्र यायलाच हवं. कोकण हे स्वर्ग आहे आणि कोकणातली माणसं ही देवासारखी आहेत. म्हणून मित्रांनो, सर्व पक्ष विसरून कोकणवासियांसाठी एकत्र या. आता रडायचं नाही आणि लढायचं तर बिलकुलच नाही, कारण आता रिमोट आपल्या हातात आहे. कोणतं बटन दाबायचं हे आपल्या हातात आहे आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत हे आपण यांना दाखवून देऊया. मित्रांनो, आपल्याला खड्ड्यातून जायला भाग पाडणाऱ्यांना आता खड्ड्यात घातल्याशिवाय राहायचं नाही. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. माझा हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.